Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस असल्यानं अनेक दिग्गज नेते मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना दिसून आले. कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन वाढदिवसानिमित्त त्यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. तसंच मुख्यमंत्र्यांना आमदार, मंत्री, पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात शुभेच्छा दिल्या आहेत. VikasNama, कर्जत.